पाचशे कंपन्या, एक लाख पंचवीस हजार तरुणांना कौशल्य प्रशिक्षण आणि मोठ्या कंपन्यांमध्ये काम करताना पैसेही कमवण्याची संधी केंद्र सरकार देत आहे. बेरोजगार तरुणांना विविध प्रकारचं कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी निर्माण करण्याच्या उद्देशाने पंतप्रधान इंटर्नशिप योजना केंद्र सरकारने सुरू केली आहे. यामध्ये एकूण अठरा क्षेत्रांमध्ये रोजगाराच्या संधी मिळणार असून योजनेसाठी नोंदणीची अंतिम मुदत एकतीस मार्च आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन पोर्टलवर त्वरित अर्ज भरावा असं आवाहन कॉर्पोरेट मंत्रालयाच्या पश्चिम विभागाने केलं आहे. या योजनेमध्ये Reliance, Tata, Mahindra, H D F C, Bajaj, Samsung अशा मोठ्या पाचशे कंपन्यांसोबत करार करण्यात आला असून प्रत्येक शिकाऊ उमेदवाराला वर्षाला सहासष्ट हजार रुपयांचा भत्ता दिला जाणार आहे. त्यात प्रशिक्षण सुरू असलेल्या कंपनीकडून पाचशे रुपये तर केंद्र सरकारकडून साडेचार हजार रुपये असं एकूण महिन्याला पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. तर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर एकाच वेळी सहा हजार रुपये दिले जातील. एकाच वर्षासाठी ही योजना असून या वर्षात मोठ्या कंपन्यांमध्ये प्रशिक्षण घेतल्याचा फायदा या तरुणांना पुढे होणार आहे. पात्रतेच्या अटी काय? कुटुंबाचं उत्पन्न हे आठ लाखांपेक्षा कमी असावं किंवा कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. उमेदवाराला कोणताही पूर्ण वेळ रोजगार नसावा. तो एकवीस ते चोवीस वर्षांचा असावा. दहावी, बारावी, पदवी आणि डिप्लोमा, I T I हे शिक्षण उत्तीर्ण झालेलं असावं, परंतु बेरोजगार असलेला उमेदवारच यासाठी पात्र असेल. I I T, I I M किंवा तत्सम उच्च शिक्षण उत्तीर्ण विद्यार्थ्यांना यामध्ये प्रवेश मिळणार नाही, कारण त्यांच्याकडे परिपूर्ण कौशल्य असतं. त्यामुळे इतर विद्यार्थ्यांसाठी आपल्या आवडत्या क्षेत्रात कौशल्य प्राप्त करण्याची ही मोठी संधी आहे. त्यासाठी एकतीस मार्चच्या आधी P M internship dot M C A dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करणं आवश्यक आहे. तुम्ही पात्र असाल तर अर्ज करा आणि मित्रांनाही शेअर करा. इतर सविस्तर माहितीसाठी तुम्हाला त्या वेबसाईटवर जावं लागेल. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करा.